नमस्कार मित्रो, काही दिवसापूर्वी एक मी व्हिडिओ बनवला होता की भारताची युद्ध ताकद किती आहे हे खरोखर जनतेला समजेल का? कारण आजच्या या सगळ्या गोंधळामध्ये नक्की भारत स्वयंपूर्ण झाला का? समोरच्या एखाद्या देशाने युद्ध केलं तर आपली तशी तयारी आहे का? म्हणजे आपल्याकडे तशी टेक्नॉलॉजी, युद्धसामुग्री, विमानं, रडार, क्षेपणास्त्र, ड्रोन हे सगळं उपलब्ध आहे का? आहे, पण ती सगळी टेक्नॉलॉजी आपण उत्तम प्रकारे वापरू शकू का? या सगळ्या गोष्टींची जी काळजी माझ्यासारख्या सामान्य अनेक लोकांना होती, ती काळजी जेव्हा भारताने पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केली तेव्हा दिसून आली आणि असं लक्षात आलं की भारताची युध्द तयारी उत्तम आहे आणि भारत कुठल्याही देशाला उत्तम प्रकारे टक्कर देऊ शकेल. कारण त्यांनी जे ड्रोन वापरले, जे ब्रह्मोस क्षेपणास्त्र वापरले आणि ज्या पद्धतीने त्यांनी म्हणजे एकूण फौजने ज्या पद्धतीने हे सगळं घडवून आणलं आणि भारताचं फारसं काही नुकसान न होऊ देता पाकिस्तानचं प्रचंड नुकसान केलं, त्यावेळेस आपल्या असं लक्षात आलं की भारताची खरोखर तयारी आहे. कारण जेव्हा एकोणीसशे पासष्टमध्ये भारत आणि चीनचं युद्ध झालं त्यावेळेस आपल्याला नामुष्की पत्करावं लागली. मोठ्या प्रमाणात आपल्याजवळ कसलीही शस्त्रास्त्र, दारुगोळा, बंदुकासुद्धा फारशा नव्हत्या आणि हिमालयाच्या कडक अशा बर्फाळ ठिकाणी आपल्या सैन्याला लढावं लागलं. त्यासाठी त्यांना ज्या सुविधा पुरवायला हव्या होत्या त्या फारशा मिळाल्या नाही आणि आपण मोठी नामुष्की पत्करली. त्यानंतर हा जवळजवळ पन्नास वर्षाचा काळ गेला तेव्हा भारताने खरोखर अशी तयारी केली का हे जी चिंता होती ती चिंता आजचं पाकिस्तान भारताने केलेलं एअर स्ट्राईक बघून पूर्णपणे मिटली असंच म्हणावं लागेल. जरी भारत जरी पाकिस्तान हा दुबळा देश असेल, त्यांच्याकडे एवढं ताकद नसेल, त्यांच्याकडे एवढे सामग्री सामुग्री नसतील, पण तरी चार दिवसात त्याच्या नाकी नऊ आलं आणि त्याला अमेरिकेकडे विनंती करावी लागली युद्ध थांबवण्याची. तेव्हा मित्र, एक नागरिक म्हणून आपल्याला जी काळजी असते ती काळजी जेव्हा असं काही प्रत्यक्ष आपण त्याचे परिणाम बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपली काळजी कितपत योग्य होती आणि खरोखर आपल्या देशाने अशा पद्धतीचं स्वयंपूर्ण असं सगळ्या युद्धसामुग्रीसाठी, सगळ्या मिलिटरीसाठी, सगळ्या गोष्टींसाठी आपण सज्ज आहोत आणि आपली ताकद वाढलेली आहे. कारण आज पाकिस्तान जरी दुबळा देश असेल, त्याच्याबरोबर जरी आपण मोठी क टक्कर दिली असेल, तर उद्या जेव्हा चीन आपल्यावर चालून येईल त्यावेळेस आपली तशी तयारी आहे का हे बघणं महत्त्वाचं होतं. आणि काँग्रेसच्या काळातसुद्धा मोठ्या प्रमाणात यंत्रसामुग्री घेण्यात आली आणि आता मोदीच्या काळातसुद्धा ही भारत आत्मनिर्भर होण्यासाठी मोठ्या प्रमाणात भारतातही मोठमोठी शस्त्र निर्माण करण्याचे कारखाने उघडण्यात आले आणि बाहेरून बी आपण विमानं, रडार आणि ड्रोन घेतले आणि त्याचा वापर आपण केला, पण तो अचूक केला. त्यासाठी जे तंत्रज्ञान हवं असतं, ज्यासाठी ज्या पद्धतीने युद्ध खेळावं लागतं त्यात आपण निपुण आहोत असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे राष्ट्र म्हणून आपली शक्ती वाढलेली आहे, आपण स्वयंपूर्ण झालेलं आहोत आणि याच्यापुढेही आता अधिकच जास्त सरकारला काळजी घ्यावं लागेल. कारण जर असं युद्ध महिने दोन महिने चाललं तर काय हाही प्रश्न निर्माण होईल. तो थोडक्यात मिटलं हा भाग वेगळा, पण जेव्हा बलाढ्य एखाद्या देशाशी पुढे भविष्यात आपला संघर्ष होईल तेव्हा आपली तयारी भक्कम आणि निर्णायक हवी आणि ती तयारीसाठी आपल्याला सावध राहायला हवं. कारण दीडशे कोटीचा जर देश आपला असेल आणि आपलीच अर्थव्यवस्था आज चार नंबरची असेल तर फौजेसाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागेल आणि त्या फौजेला स्वयंपूर्ण करत असताना आजच्या आधुनिक काळानुसार, आजच्या आधुनिक टेक्नॉलॉजीनुसार ड्रोन, क्षेपणास्त्र, त्यानंतर वेगवेगळी टेक्नॉलॉजी, रडार याचा उत्तम वापर करून आपल्याला लढाईला सज्ज व्हावं लागेल आणि ती तयारी आपली आहे. याच्यासाठी मागच्या सरकारपासून आजच्या सरकारपर्यंत सगळ्यांना धन्यवाद द्यावं लागतील. नमस्कार.